माझ्या Vanita vlog three six झिरोमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईस, पहिल्यांदा तुम्हाला नागपंचमी आणि श्रावणच्या पहिल्या सोम पहिल्या सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आज श्रावण महिन्यामधला पहिलाच सण नागपंचमी आणि श्रावणचा सोमवार पहिलाच उपवास. तर तुम्हाला मनापासून शुभेच्छा त्याच्या. तर आज उपवास भरपूर जणांचे असतील, म्हणजे नागपंचमीचे पण असतील आणि श्रावण सोमवारचे पण असतील. त्यासाठी तुमच्यासाठी मस्तपैकी एक मी रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे साबुदाणा पराठा. तर आता कसं लोक उपवास असले का आपलं म्हणजे खिचडी किंवा बटाटा खिचडी किंवा बटाटा सॉरी साबुदाणा वडा असंच इत काहीतरी बनवत असतात, म्हणजे वेगवेगळं काहीतरी ज्याला जे आवडतं ते. तर मी म्हटलं जरा वेगळं काहीतरी रेसिपी घेऊन यावी म्हणून मी साबुदाणा पराठा घेऊन आले. चला तर मग आता आपण वेळ न घालवता पटकन बनवायला घेऊया, तुम्हाला दाखवते. हे बघा, आता आपण बनवणार आहे साबुदाणा पराठा. त्यासाठी मी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. एक वाटी साबुदाणा घेतला आहे. याचं किंवा याचं काहीही प्रमाण नाही, तुम्हाला जास्त करायचं तुम्ही जास्त घेऊ शकता किंवा तुम्हाला कमी करायचं कमी घेऊ शकता. तर मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे, तो पण काही भिजवलेला वगैरे नाही आहे. आणि हे तीन ते चार बटाटे आहेत, सॉरी पाच आहेत. आणि हिरवी मिरची ही, आणि हे आपल्याला पराठ्यासोबत चटणी लागणार आहे त्यासाठी चटणीसाठी. तर ते आपण पहिल्यांदा काय करूया, साबुदाणा हा मिक्सरला बारीक पावडर करून घेऊया. तर चला बारीक पावडर करून घेऊया. तर गाईस, आता आपले साबुदाणा बारीक करून झाला आहे. हे बघा, आता आपण एका भांड्यात काढून घेऊ, कारण की आपल्याला जरा आता पराठा बनवायचा म्हटल्यावर पिठासारखं मळून घ्यावं लागेल. आणि थोडं पीठ काढून घेते, कारण की आपल्याला लागणार आहे थोडं वाटायला, थोडं जास्त नाही लागलं तर. आणि हे जे बटाटे आहे याच्यामध्ये आपण किसून घेऊ. मी जास्त काही ॲड करणार नाही आहे. काय काय जण जिरा, कोथिंबीर, अद्रक वगैरे टाकतात. आम्ही काय सगळं उपवासाला ते खात नाही, त्याच्यामुळे मी टाकत नाही आहे. आता हे चांगलं आपल्याला पिठासारखं मळून घ्यायचं. एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त टाईम लागत नाही, पटकन बनवू शकता.
जरी तुम्ही किसून नाही घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते कसं वराड्यामध्ये जरा अशा गाठी फोडे फोडे राहतात ना, त्या राहू नये म्हणून म्हटलं किसून घ्यावं. तरी माझ्याकडं पण काय काय थोडंफार राहिलं आहे, आता ते मी चांगलं मळून घेईन. मला तर वाटतं सहजा ही रेसिपी कोणी उपवासाला ट्राय करत नसतील, म्हणून एकदा म्हटलं मी पण ट्राय करते आणि तुमच्यासोबत तुम्हाला ती शेअर करता येईल. आता हे आपण हिरव्या मिरच्या घेतल्यात, चार ते पाच घेतल्यात, थोडं तिखट आहे.
Start.
चवीपुरते मीठ टाकते. आता हे आपण तुम्हाला माहिती मी सांगितलं की याची चटणी बनवायची आहे. पहिले आपण हे करून घेऊ. आता मस्तपैकी हाताने एकजीव करून घेऊ, चांगलं मिक्स करून घेऊ. आणि जर पाण्याचं पाण्याचा वापर लागला तर टाकायचा आहे, थोडं थोडं करून, जास्त नाही, एकदम थोडं. आणि दुसरी गोष्ट, मी जरा मगाशी साबुदाणा जो वाटून घेतला मिक्सरला, तो तुम्ही भाजून घेतला तरी चालेल किंवा मी जसं केला तरी चालेल. थोडं पाणी टाकते अजून. गोळा झाला पाहिजे जसं आपलं पिठाला चपात्यांना मळतो तसं पीठ. आपण तोपर्यंत ठेवत आपण कमी गॅसवर. आता आपण हे पाच मिनिटासाठी फक्त सोडून देणार आहोत, असं पाच मिनिटं झाकून ठेवणार आहोत फक्त. पाच मिनिटं झाकून ठेवूया याला.
Start.
तर आपले पाच पाच दहा मिनटं झाले, तर सॉरी पाच मिनटं झाले, तर आपण बनवायला घेऊ आता छोटे छोटे गोळे.
तर आपण पराठा बनवायला घेऊ. थोडं तेल घेऊ हाताला, जेणेकरून गोळा व्यवस्थित येईल. तर गाईज हे बघा, मी पराठे बनवायला घेतले. मी छोटे छोटेच बनवते, जास्त मोठे नाही बनवते. बघू शकता तुम्ही. थोडं गॅस कमी करते. म्हणजे पुरींच्या आकाराचे छोटेच केले. थोडं तेल टाकते परत. त्याच पद्धतीने पुढचे पण आपण असेच बनवून घेऊ, छोटे छोटे. तुम्हाला मोठे जर थोडे बनवायचे तर मोठे बनवू शकता, पण मी छोटेच धरले. थोडं तेल टाकते आणि याला कसं थोडं तेल पण कमी लागतं. मी आता साबुदाणा वडा बनवला असं तुम्हाला तेल जास्त लागलं असतं. पलटी मारून दोन तीन झाले आपण चटणी बनवून घेऊ. चटणी एकदम सिंपलच बनवणार आहे. आणि याला लाटायला पीठ पण मी साबुदाण्याचंच वापरलं आहे, जसं आपण ते मागाशी वाटलं होतं. हे बघा, ते जास्त मोठे धरत नाही आहे मी, छोट करून घेते. मी तर याला पराठा नाव दिलं आहे, तुम्हाला दुसरं काय नाव सुचतंय तर कमेंटमध्ये सांगा मला. जास्त पण जाळायचं नाही आहे. थोडं तेल सोडूया.
कलतीने असं फिरवून घेऊ. थोडा गॅस कमी करते, तोपर्यंत पुढचं करून घेऊ. जसं नॉर्मली आपण चपातीला पीठचा गो पिठाचा गोळा घेतो तसाच घ्यायचा आहे. थोडा हाताला चिटकत असेल तर थोडा तेलाचा तेलाचा हात घ्यायचा. आपण याला पलटी मारू. मस्त दिसत आहे, दाखवते तुम्हाला पुढं मी. खायला पण एकदम मऊ असतं. थोडं सरकत नसेल तर थोडं पीठ टाका. आपण याला पलटी मारू. थोडे थोडे फुगतात पण ते. हे काढून घेऊ आपण. थोडं पीठ फिरवू. हे बघा, एकदम मऊ झाले. दाखवते तुम्हाला पुढं मी. आपण एक असं अजून एक काढून घेऊ आणि चटणी बनवून घेऊ.
तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. पण थोडी वेगळीच आहे. मी सहजा तुम्हाला मगाशी बोलले की पराठा असं वगैरे कोणी उपवासाला करत नाही. मी छोटे छोटे धरले, जास्त मोठे नाही लाटले. तुम्हाला मोठे लाटायचे तर लाटू शकता. थोडं तेल टाकते. आता गॅस फुल करते. आता पराठे म्हटलं तर डोळ्या डोळ्यासमोर पराठे येतात. आलू पराठा म्हणजे मेथी पराठा, भरपूर याचे पराठे आपण बनवतो. पण उपवासाचे पराठे, साबुदाणा पराठा हा शब्द खूप कमी ऐकण्यामध्ये येतो. म्हणून म्हटलं जरा तुमच्यासाठी स्पेशल काहीतरी घेऊन यावं, म्हणून मी ही रेसिपी आणली. तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडली का नाही. आता आपण हे एवढं झालं तर चटणी करून घेऊ. थोडं तेल सोडते. तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला मी म्हटलं जर तुम्ही कोथिंबीर खात असाल, जिरा खात असाल तर तुम्ही टाकू शकता. मी काही केलं नाही, फक्त हिरवी मिरची, मीठ आणि बटाटा बस एवढंच टाकलं आहे मी, एवढंच वापरलं आहे याच्यामध्ये.
ते तिकडे होते तोपर्यंत हे चटणीचं करून घेऊ आपण. मी मिरची थोडी जा जास्त घेतल्यात, मला कमी तिखट पाहिजे तर कमी घ्या. तर हे बघा किती छान दिसत आहेत, एकदम मऊ झालेत. वास पण खूप छान येतो. आता मी गॅस बंद करते, कारण की ते पराठे आपले झाले. आता आपण नॉर्मल पराठेचं बन बनवायचं म्हटलं तरी काय काय जण मोठा म्हणजे साईज मोठी पकडतात किंवा छोटी पकडतात. तर मी नॉर्मल पराठा बनवायचा असेल तर मी मोठे पकडते, धरते असं सॉरी. आता हे मी छोटे छोटे काढलेत आणि मोठे चांगले वाटत नाही म्हणून मला छोटे बेस्ट वाटले म्हणून. आता आपण ही मिरची आपण वाटून घेऊ. त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकते अर्धा. तर मी कोथिंबीर उपवासाला खात नाही, त्याच्यामुळे मी टाकत नाही. नाही तुम्ही तुम्ही खात असाल तर तुम्ही टाकू शकता.
Start.
तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ.
Start.
तर काय आपली चटणी वाटून झाली. हे बघा, कोथिंबीर नव्हती म्हणजे मी खात नाही म्हणून मी टाकली नाही, जसं तुम्हाला मागे सांगितलं. तर आपण आता या वाटीमध्ये काढून घेऊ. तुम्हाला जर थोडी अजून पातळ पाहिजे असेल थोडं पाणी टाकू शकता तुम्ही त्याच्यात. तर हे बघा, उपवासाची चटणी आणि उपवासाचे पराठे, साबुदाणा पराठा मला सांगितलं जसं मी. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गाईज, तुम्हाला ही माझी साबुदाणा पराठाची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जरा थोडी वेगळीच केली आहे, कारण की मी श्रावणसाठी एक स्पेशल रेसिपी अगोदर टाकली आहे, रताळ्याचे गुलाबजाम म्हणून. तर खूप लोकांनी त्याला चांगला सपोर्ट केला आहे, तर thank you त्याबद्दल. आणि ही पण उपवासाचीच आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.